पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घरच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास, पेणमध्ये तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले आहे. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते, तर तीन किलोवॅट पर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलात बचत. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.